जागा आहोत ना मी काही घोषणा देईल त्याला फक्त प्रतिसाद आपण मोठ्या आवाजात द्या जरा पिंपरी चिंचवडचा आवाज किती मोठा जरा बघूया पवार साहेब आप आगे नाही ना आवाज कमी एकदा हात वर करून असा आवाज दंदरीत त्या ठिकाणी आला पाहिजे तो इतका घुमला पाहिजे इतका घुमला पाहिजे उद्याच्या दिवशी ज्यांची कोणची कौन कोणाची सभा असेल त्या सभेमध्ये सुद्धा फक्त पवार साहेबांचाच आवाज हा त्या ठिकाणी ऐकू आला पाहिजे पवार साहेब हा भागे पडो रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे आज विजयी संकल्प मेळावा पिंपरी चिंचवड व तसंच भोसरी या भागातल्या सर्व स्वाभिमानी नागरिकांसाठी तसंच कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी आयोजित केला गेला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या सर्वांना भेटण्यासाठी संवाद साधण्यासाठी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आमदार हे काम करतो असे आमचे मार्गदर्शक जयंत पाटील साहेब ज्यांचा आवाज आणि ज्यांचं भाषण हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये एक विचार घेऊन जात असतं असे आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार अमोलजी साहेब ज्येष्ठ नेते श्रीनिवास पाटील साहेब इथं उपस्थित असणारे माजी मंत्री माधवरावजी कनळकर तसंच सुप्रियताई सुळे तात्या असतील ज्यांनी ऐतिहासिक विजय असा करून दाखवला असा बजरंग बप्पा सोनवणे इथं उपस्थित असणारे रविकांतजी वर्पे मेहबूबजी शेख सुनीलजी गव्हाणे विकासजी लवांडे अजमभाई पानसरे ज्येष्ठ नेते तसंच तुषारभाऊ कामठे बरोबर ज्यांचं आता दंदनीत असं भाषण झालं असं अजित भाऊ गवाने सुमंतई पवळे सुलक्षणाताई श्यामराव भाऊ वालेकर मधुकर भाऊ चिंचवडे तसंच दत्ताभाऊ वाघेरे शंकरराव असतील हनुमंत भाऊ भोसले असतील देवेंद्रभाऊ तायडे संदीप भाऊ बेडसे जी पाटील मयूर जाधव गणेशराव उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसंच आदरणीय पवार साहेबांकडे बघून विचाराकडे बघून आपल्या पार्टीला ताकद देण्यासाठी आपल्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी नगरसेवक ज्याच्यामध्ये विशाल भाऊ काळभोर विशाल भाऊ वाकडकर तसंच राहुलदादा भोसले समीर भाऊ असतील वैशालीताई असतील गीताताई असतील विनयाताई रवींद्र रवींद्रभाऊ सोनवणे संजय भाऊ असतील वसंतराव बोराटे असतील यश असेल अनुराधा ताई चंद्रकांत भाऊ धनंजय भाऊ बालेकर निवृत्ती भाऊ शिंदे तानाजी भाऊ खाडे तसंच गवळी भाऊ वैशालीताई शुभांगीताई मंदाताई तसंच शिंदे भाऊ असतील घमश्याम भाऊ असतील संजय भाऊ असतील विनायक भाऊ तौफिक भाऊ शेख सर्वच मान्यवर पदाधिकारी उतर उपस्थित असणारे सर्व पत्रकार व आदरणीय पवार साहेबांना ऐकण्यासाठी इथं उपस्थित असणारे या भागातून व तसंच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक एक तर सुरुवातीला तुम्हा आपल्या सर्वांना आहे या परिसराचा या शहराचा विकास जर कोणामुळे झाला असेल तर इथं ज्या ज्या नेत्यांचा फोटो इथं लावला गेला आहे आणि कदाचित काही नेत्यांचे इथं फोटो राहून गेले असतील पण या सर्व नेत्यांनी त्याग दिला कष्ट घेतले म्हणून या पिंपरी चिंचवड आणि या भोसरी भागाचा खऱ्या अर्थाने विकास झाला त्यामुळे यांच्या पराक्रमासाठी यांच्या कष्टासाठी त्यागासाठी त्यांचा ताळ्या वाजून त्यांच्या कार्याचा सत्कार आपण सर्वांनी सर्वा या ठिकाणी केला हे जे मागे बसलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते केस पांढरे झालेत पण कशामुळे तर या परिसराचा विकास व्हावा आदरणीय पवार साहेबांना ताकद देता यावी यासाठी हे सर्व या भागातले या, भागात या परिसरातले राहणारे सर्व मान्यवर यांचा सुद्धा टाळ्या बाजून यांचा सत्कार या ठिकाणी आपण सर्वांनी केला पाहिजे तसंच या शहराचा विकास जर कोणामुळे झाला असेल तर स्थानिक लोकांमुळे झाला तसंच इथं असणारे जे सर्व स्थानिक लोक आहेत यांचं मन फार मोठं आहे या शहरामध्ये म्हणजे पूर्वीचं गाव या गावामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक आली इथं वसली आणि स्थानिक लोकांनी त्यांना स्वीकारलं त्यांना सांभाळून घेतलं एक समावेशक भूमिका घेतली म्हणून पिंपरी चिंचवड आणि भोसरी या भागामध्ये या गावामध्ये या शहरामध्ये आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थाने अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळतो त्यामुळे या परिसराचा विकास जर कोणी केला असेल हा तुम्ही केला तुमच्या आधीच्या पिढीली केला आणि येत्या काळामध्ये तुमच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तो करायचा आहे त्यामुळे काही लोक स्वतः क्रेडिट घेतात जसा वाडप्या असतो वाडप्या वाढत असताना म्हणतो हे मीच केलं असं नसतं तुम्ही जर बघितलं जो जो भाजी आणतो जो मीठ आणतो जो भाकरी बनवतो जो स्वयंपाक करतो अशा सगळ्यांना खऱ्या अर्थाने याचं क्रेडिट जातं पण काही लोकांना फक्त क्रेडिट स्वतःकडेच ठेवावं लागतं जो मी पण आहे ते खरं भाजपची स्टाईल आहे भाजपमध्ये हा मी पणा चालतो पण असं इथं हा मी पणा चालत नाही बघा ना या परिसराचा विकास करत असताना चव्हाण साहेब असतील आदरणीय पवार साहेब यांनी खूप मनापासून इथं कष्ट घेतले आय टी सेक्टर इथं आणलं फक्त आपण ऐकतो आय टी कंपन्या पवार साहेबांनी आणल्या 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 पण या आय टी कंपनीमध्ये किती लोक का काम आज करतात तर पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात आणि दोन ते तीन लाख कोटीची उलाढाल या परिसरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या व्हिजनमुळे आणि पवार साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे होती आय टी मध्ये काम करणाऱ्या लोकांचाच फायदा होतो असं नाही जेव्हा या परिसरामध्ये बिल्डिंग बांधली जाते फ्लॅट घेतला जातो असंघटित क्षेत्र असेल रिक्षा चालक असेल छोटे दुकानदार असेल यांना सगळ्यांना त्याचा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे खरं तर या भागामध्ये एम आय डी सी मध्ये ज्या ज्या कंपन्या आल्या फक्त पिंपरी चिंचवडची एम सी बघितली तर बारा हजार कंपन्या आहेत आणि या बारा हजार कंपनीमध्ये आता वीस लाख लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी काम करतात आणि या बारा हजार कंपनीतून अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचा एक्सपोर्ट हा देशाबाहेर होतो म्हणजे एमआयडीसी आणली कुणी चव्हाण साहेबांनी आणली पण त्याच्यामध्ये कंपन्या कुणी आणल्या असतील आदरणीय पवार साहेबांनी त्याच्यामध्ये कंपन्या आल्या म्हणून इथे या ठिकाणी हा विकास हा आपण सर्वजण बघत आहोत अहो खर तर अजित गवाने भाऊ इथं आहेत ते स्टँडिंगचे चेअरमन होते कदाचित दोन हजार सात का खाला सेल। साथ चा काळ असेल सातचा तुम्ही दिल्लीला पण गेला होता पवार साहेबांकडे आपल्या या पिंपरी चिंचवड साठी किती कोटी रुपये आणले होते साहेबांकडनं दोन हजार चारशे पन्नास कोटी फक्त पिंपरी चिंचवड साठी आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी दिले होते या परिसराचा विकास व्हावा म्हणजे हे जे मोठे मोठे रोड दिसतात मोठे मोठे डिवायडर दिसतात ज्याचे काही झालेलं आहे आणि काही लोक क्रेडिट घेतात त्याचा निधी जर कुणी दिला असेल तर तो, तो आदरणीय पवार साहेबांनी दिलाय पिंपरी चिंचवड साठी चोवीसशे पन्नास कोटी आणि आपल्या पुण्यासाठी चोवीसशे कोटी आणि अख्या देशाचं त्या ठिकाणी बजेट होतं तीस हजार कोटी म्हणजे आपल्या या महाराष्ट्रामध्ये या फक्त दोन शहरासाठी साहेबांनी या देशातला पंधरा ते वीस टक्के निधी हा तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी आणला या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने महत्वाच्या आहेत जेव्हा केव्हा या परिसरामध्ये अडचण आली पवार साहेबांनी पुढाकार घेतला एखादी स्ट्राईक झाली असेल एखादी कंपनी बंद होत असेल कुठल्याही मोठ्या व्यावसायिकाला अडचण आली असेल एखाद्या युनियनला अडचण येत असेल तर साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्या अडचणी त्या ठिकाणी सुटलेल्या आपण सर्वांनी बघितल्यात तुम्ही आपण सर्वांनी अभ्यास केला पाहिजे दोन हजार चौदा नंतर या शहरामध्ये काय असं नवीन घडलंय फक्त एक गोष्ट घडली तो म्हणजे भ्रष्टाचार झालाय अहो कसला कसला भ्रष्टाचार ऐकून मी वेळा झालो टीडीआर घोटाळा साडे सहाशे सातशे कोटीचा इथं झालेला आपण सर्वांनी ऐकलाय महापालिकेत रस्ते व गटर सफाईच्या टेंडरमध्ये अडीचशे कोटीचा भ्रष्टाचार झालाय तसंच पिंपरी चिंचवड जॅकवेल त्याच्यामध्ये दीडशे कोटीचा पिंपरी चिंचवड पालिकेत वाय सी एम रुग्णालयमध्ये लॉन्ड्री मशीन घेण्यासाठी भ्रष्टाचार तिथे झालाय अहो एक कोटीचा कुत्र्यांचं ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा तिथं भ्रष्टाचार झालाय म्हणजे या दोन्ही शहरामध्ये काही नेत्यांनी ही दोन्ही शहरं वाटून घेतली हे शहर तू बघ हे शहर मी बघतो कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल तो आपणच करू आपल्याच ठराविक काही मलिदा गॅंगच्या लोकांना आपण मोठं करू आणि याच्यामध्ये काय झालं तीनच लोक टेंडर भरणार तेच लोक ते टेंडर घेणार शंभर रुपयेच टेंडर दीडशे रुपयाला जाणार आणि मग वरती जो काय सत्तर ऐंशी रुपयाचा जो मलिदा आहे तो तुमच्या सर्वांच्या हिताचा जे काही पैसा आहे तो पैसा कोणाच्या घरामध्ये गेला तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो आता वेळ आलेली आहे बदल घडून आणण्याची तो बदल घडून आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का अरे एवढासा आवाज घेतल्यानंतर पुढाकार वा कसं वाचायचं घेणार का पुढाकार अजून जोराचा आवाज पुढाकार घेणार का बघा जयंत पाटील साहेब असतील आमच्यासारखे कार्यकर्ते असतील हे सर्व खासदार असतील यांनी ठरवलंय येत्या डिसेंबर मध्ये पवार साहेबांचा पंच्याऐंशी व वा वाढदिवस आहे त्यामुळे आमदार हे किती आले पाहिजे आपण नव्वद सीट लढू का पंच्याऐंशी लढू कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे आलेच पाहिजे असा विचार हा त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवलाय आणि महाविकास आघाडीचे इतर जे सर्व घटक पक्ष आहे त्यांचा तो असेलच मी फक्त तुमच्या सर्वांच्या वतीने इथं साहेबांना जयंत पाटील साहेबांना विनंती करू शकतो कारण शेवटी निर्णय हे मोठे नेते आणि दुसऱ्या पक्षाचे नेते घेतात पिंपरी चिंचवड आणि भोसरी हे तिन्ही विधानसभा हे आपल्या आप पक्षाकडे यावं यासाठी यांनी प्रयत्न करावे अशी मागणी या ठिकाणी सर्वांच्या वतीने करतो बरोबर आहे का नाही नक्की का मग लढणार का मग पळणार का अहो पुढे पैसा आहे मग काय करणार लोकसभेत दाखवून दिलं ना पैशाची काय किंमत आहे अहो दीडशे दीडशे कोटी रुपये महायुतीच्या सर्व नेत्यांनी पक्षाने लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराच्या पुढे खर्च केला डॉक्टर अमोल विरोधात खर्च केला सुप्रिया ताईंच्या विरोधात खर्च केला बाप्पाजींच्या विरोधात त्या ठिकाणी खर्च केला तरी लोकांनी काय दाखवून दिलं लोकशाहीची ताकद ही पैशापेक्षा कितीतरी मोठी असते आणि तेच विधानसभेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवून द्यायचे मग ठरलं समजायचं का पण संकल्प फक्त विधानसभेचा नाही महापालिका विधानसभेनंतर येणार आहे तिथं सुद्धा कमीत कमी आपल्या विचाराचे पंच्याऐंशी नगरसेवक हे आलेच पाहिजे यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे त्यामुळे अजित भाऊ असतील हे लढणार आहेत ज्येष्ठ नेते तुषार असतील त्यांनी संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढाकार घेतलाय विशाल काळबोर असतील विकास वा विशाल वाकडकर असतील साहेब असतील मयूर असेल हे सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चय केलाय आणि नक्कीच येत्या इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळेल मी जास्त बोलत नाही दोन मिनिटांमध्ये माझं भाषण संपवायचंय कारण पुढे जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब त्या ठिकाणी बोलणार आहे फक्त राज्य लेवलला काय चाललंय ले हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो मी असे जयंत पाटील साहेब असतील आमच्यासारखे जे आमदार असतील त्यांनी या सरकारचा कमीत कमी पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढलेला आहे एम एस आय टी सी याच्यामुळे बारा ते चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय सार्वजनिक आरोग्य जे आपल्या सर्वांसाठी गरीबासाठी महत्वाचं असतं अम्ब्युलन्स मध्ये सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्याली केलेला खेकड्याली त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तर हे द्यायचंय आदिवासी विभागामध्ये भ्रष्टाचार समाज कल्याणामध्ये विभाग पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने त्या ठिकाणी केला आहे आणि मग काय करतात ही योजना आम्ही बहिणींसाठी आणली ही योजना भावांसाठी आणली आमच्या नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो ज्या ज्या या योजना या सरकारने आणल्या त्यांनी फक्त तिथं गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलाय कुठेतरी लोकांना बोलवलं पाहिजे या भ्रष्टाचाराकडे लक्ष गेलं नाही पाहिजे पण ह्या ज्या कुठल्या योजना या सरकारने फक्त इलेक्शन पुरता आणल्यात आपल्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर त्याच्यात भरी वाढ करून सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने तिथं न्याय देण्याचा प्रयत्न हा आपण शंभर टक्के आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे कुठलीही योजना त्या ठिकाणी बंद न करता उलट त्याला अजून ताकद देऊन अजून खऱ्या अर्थाने आपल्याला काय काय गोष्टी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायचंय पंधराशे रुपये मिळाले पाहिजे ते वाढलेही पाहिजे असं माझं मत आहे पण माझी आई असेल माझी बहीण असेल माझी पत्नी असेल पण त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की माझ्या भावाला माझ्या बहिणीला माझ्या मुलीला हाताला काम सुद्धा मिळालं पाहिजे नवीन कंपन्या आल्या सुद्धा पाहिजे अ वीस पंचवीस हजाराचा पगार जर हातामध्ये आला ना पंधराशे रुपये काहीच वाटत नाही तो पण हे सरकार त्या बाबतीत कमी पडलं आपल्या महाराष्ट्राला मागे आणून गुजरातला पुढे आणण्याचा प्रयत्न या सरकारनी त्या ठिकाणी केला फक्त स्वतःच्या नेत्यांना त्या ठिकाणी खुश ते करण्यामध्ये महाराष्ट्राला विसरून गेले हे आपल्या त्या ठिकाणी म्हणावं लागेल त्यामुळे मग हा संकल्प आहे आमदार आपल्या विचाराचे जास्तीत जास्त निवडून आणून खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं सरकार या राज्यामध्ये आपल्या आणायचं या तिन्ही शहरामध्ये आपल्या विचाराचा आमदार हा आलाच पाहिजे यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आणि इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला मला सांगायचे मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांना वर स्टेजवर यायचं होतं काही पदाधिकाऱ्यांना यायचं होतं हा आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही आणून ठेवलं अहो हा काय सत्ताधाऱ्यांचा कार्यक्रम नाही फक्त चार महिने राहिलेत तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पहिल्या उगाच तुम्ही त्रास देणार असाल तर चार महिन्यानंतर अशा अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही हे सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगतो त्यामुळे उगाच आमचा आवाज दाबू नका आमचा आवाज फक्त एका माणसाचा आवाज नाही आमचा आवाज म्हणजे सामान्य जनता आहे आणि ह्या जनतेची ताकद पैसा आणि दरपशाही पेक्षा कितीतरी जास्त आणि यांचा नेता जर कोण असेल तर आदरणीय पवार साहेब आहे आणि आम्ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मिळत आहोत एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्या जे माझी नगरसेवक आहेत आजी नगरसेवक आहेत नगर त्यांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही योग्य असा निर्णय त्या ठिकाणी केला आणि अमोल मार्गदर्शनाखाली या भागामध्ये खऱ्या अर्थाने आपण विकास करणार आणि आमदारकी मध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपण सत्ता आणणार आणि आपल्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा सत्ता आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढेच या ठिकाणी सांगतो एक चांगला चांगली सभा या सर्व कार्यकर्ते तुषार असतील सर्वच कार्यकर्त्यांनी घेतली त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो जो पण जोपर्यंत कार्यक्रम पूर्ण होत नाही जोपर्यंत साहेबांचं भाषण संपत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा व्यक्ती उठणार नाही ही खबरदारी त्या ठिकाणी आपण सर्वांनी घ्यावी एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो